पनवेल शहरातील दैनंदिन वाहतूक आणि नागरिकांच्या सुरक्षिततेवर थेट परिणाम करणाऱ्या रस्त्याच्या खड्ड्यांच्या समस्येला अखेर तोडगा निघू लागला आहे. भाजपचे शहर उपाध्यक्ष केदार भगत यांच्या पाठपुराव्यानंतर पनवेल महानगरपालिकेने जुने आदर्श हॉटेल ते बांठिया बंगला या महत्त्वाच्या मार्गांवरील खड्डे बुजवून पृष्ठभाग दुरुस्तीचे काम गुरुवारी सुरू झाले आहे. या कामाच्या प्रारंभावेळी सुमित दसवते, साहिल मोरे, गौरव सावंत यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. दुरुस्तीच्या कामांमुळे मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळाल्याचे नागरिकांनी सांगितले. पनवेल शहरातील या रस्त्यांवर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले होते. यंदा पावसाचा कालावधी अनियमितपणे लांबल्याने रस्त्याचे डांबरीकरण वेळेत होऊ शकले नाही. या समस्येबाबत माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी महानगरपालिका प्रशासनाकडे विचारणा करून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली होती. त्यानंतर भाजपचे शहर उपाध्यक्ष केदार भगत यांनी खड्ड्यांच्या दुरुस्तीबाबत अधिकृत लेखी मागणी करत संबंधित अधिकाऱ्यांशी सातत्याने पाठपुरावा केला. अखेर या प्रयत्नांना यश मिळत रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाली आहे. रस्ते सुस्थितीत करण्याचे काम सुरू झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून भाजपचे शहर उपाध्यक्ष केदार भगत यांच्या पुढाकाराचे विशेष कौतुक केले आहे.